आता हॅलो, मी अनिल आप्पा काटकर. सर्व विषय पहिल्यांदा सुरुवात माझ्यापासून झालेली आहे या विषयाची. आता अध्यक्षांनी काय सांगितले, एक चार शब्द दहा शब्द नाही, चर्चा नाही. आप्पा मी काय म्हणतोय, कोणालाही खोटं नाही झालं, पुढं खोटं नाही गेलं पाहिजे, काय आहे ते खरं झालं पाहिजे, बरोबर आहे ना? सर्वात पहिल्यांदा तांबेनी कोणाकोणाला फोन केले असतील, ज्या वेळेला पैलवानांचा फोन गेला त्याला, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा अन्याय त्याच्यावर होतोय म्हणल्यावरती तो पहिल्यांदा फोन कोणाला करणार? अध्यक्षाला करणार, बरोबर आहे? अध्यक्ष फोन आला का तांबेचा तुला?
गणेश तांब्याचा मला फोन आलेला, ऐका ऐका पुढचा ऐका, थांबा.
आलेला. थांबा थांबा थांबा, झाला विषय, थांबा.
गणेश तांब्याचा मी बँकेत लाईन मध्ये उभा होतो, मला गणेश तांब्याचा फोन आला की असं असं संघटना म्हणते, तर मी त्या आत्ता बी गणेश का रेकॉर्ड असेल त्याच्यापाशी विचारा, त्याला मी स्पष्ट सांगितलं की मी आत्ता जरा बँकेच्या कामात आहे, मी काय विषय ते विलास संघ बोलून ते चर्चा करतो. त्याच्यानंतर मी दोन तासांनी बाहेर निघालो, तो पण सगळा ग्रुप बघितलं, तो पण ह्यांचं गणेश तांब्याचा फोन मी बंद होता. बघा नंतरचा विषय, सगळ्या ग्रुपवर हीच चर्चा होती, निषेध विषेध ह्या सगळ्या विषय चालू होता. तो माझ्या संग एक एक ते दीडच मिनिटं गणेश तांबे फोनवरती बोला असेल पहिल्यांदा आलेल्या, पण मी बँकेत असल्यामुळे तो असा डायरेक्ट समोर काउंटर असल्यामुळे विषय घेता येत नव्हता, म्हणून मी फोन कट केला.
जसं आत्ता सगळ्यांवरती आरोप केले की बाबा समालोचकांनी असं केलं पाहिजे होतं, मीटिंग घेतली बाबा, तिथं तुला फोन नाही केला, तुला दहा फोन केले असतील, तुझा फोन बंद होता, स्विच ऑफ होता. नाही नाही, वैयक्तिक नाही, खोट्या बातम्याच नको, काय असेल ते खरं झालं पाहिजे, पैलवानच्या बाबतीत ते सत्यच पाहिजे, सत्य माणसासाठी सत्यच सगळं पुढं आलं पाहिजे. पहिली गोष्ट, त्यावेळेला ज्या वेळेला तांबेनी फोन केला, अध्यक्षाला पहिला केलेला, अध्यक्षांनी जर त्यावेळेला सुरुवातीला पैलवानला फोन केला असता आणि तो विषय जर हाता वेगळा केला असता तर हा विषय इथपर्यंत वाढला नसता. अध्यक्षांनी तुम्हाला फोन आला का बाबा अध्यक्षाचा? नाही. मला फोन ज्या वेळेला आला, मला तांबेचा काय फोन आला नाही, कारण मी काय खटाव तालुका कमिटीत मला कुठचंही पद नाही आहे किंवा मी अधिकारच नाही म्हणा, त्यामुळं काय मला फोन नव्हता आला तांबेचा की त्याच्यावर अन्याय झालाय. मला दुसऱ्याचा फोन आला की आप्पा असा असा पैलवानांनी तांबेला फोन केला की इथून पुढे तू अनाऊन्स करायचं नाही. मी म्हणलं डायरेक्ट पैलवानांना कॉन्फरन्सला घ्या. पैलवानांना कॉन्फरन्सला घेतलं, पैलवानांना मी सांगितलं पैलवान हा तांब्यावरती अन्याय होतोय, कोणीही एकच काम करायचं असं काय लिहून ठेवलेलं नाही की बाबा यूट्यूबरनी यूट्यूबचंच काम केलं पाहिजे आणि समालोचकांनी समालोचकाचं काम केलं पाहिजे. आज मी जर आयोजक असेल, मी जर मैदान आयोजित करत असेल तर संघटनेने सांगायचं नाही मला की मी कुठचा समालोचक सांगायचा. मी माझ्या पद्धतीने, मला जर बाबा प्रताप तात्या जर माझं फुकटच काम करत असतील तर मी कुठच्या समालोचकाला दहा पंधरा हजार रुपये देत बसणार नाही. मी माझ्या जो संबंधित असेल त्यालाच मी सांगणार. त्याच्यामुळे संघटनेने ठरवायचं नाही की बाबा मी हा समालोचक सांगायचा का तो समालोचक सांगायचा.
तर त्यावेळेला मी ज्यावेळेला पैलवानांशी बोललो, पैलवान म्हणले आप्पा बरोबर आहे तुमचं, तुम्ही अध्यक्षांशी बोला. माझा फोन त्यांनी प्रताप तात्यांकडे दिला. प्रताप तात्यांशी मी बोललो, प्रताप तात्या बोलला बोललो प्रताप तात्या ठीक आहे, तुम्ही जर असं म्हणत असाल की फक्त बाबा त्यांनी यूट्यूबचं काम करायचं, आज त्यांनी समालोचकाचं काम करायचं नाही, तर तुम्ही समालोचकाचंच करा, तुम्ही पण उद्यापासून बैल पळवायचं बंद करा, तुम्ही बैल पळवू नका, प्रत्येकाने एकच करायचं तरी एकच करा. नाही तात्या म्हणले आप्पा तुमचं बरोबर आहे, मोरेंशी बोलायला सांगितलं.
दोन मिनिट आपण बोललो फोनवरती.
हा
आक्षेप एकाच गोष्टीला होता की तो काय म्हणला की मी जर बाईट घ्यायला आलो तर मीच पुकारणार.
कोण?
तो जो आट घालत होता, आट घालत होता तो, ती आट नाही घालायची.
हा सांगतो की तो पण विषय सांगतो, हा तो पण सांगतो, तो पण सांगतो, तो पण विषय सांगतो.
तू तू दोन्ही कामं करू शकतो, हा विषय वेगळा. पण तू जो आहे ना कान धरून नाक धरून जो कर, करत होता ना, तो काय म्हणायचा,
हा
त्याला विरोध होता संघटनेचा.
त्याला संघटनेचा विरोध कशाला होता की तो जो म्हणत होता का नाही मी बाईट घेतली म्हणजे मीच पुकारणार, त्याला
हॅलो आबा, हा मुद्दा आहे ना, हा मुद्दा दोन समालोचकांनी पैलवानच्या कानावरती घातला की बाबा तो असा म्हणतोय की जिथं जाईल बाहेर घ्यायला लाईव्हसाठी, तर तो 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 असा म्हणतो त्यांना की बाबा माझं नाव समालोचकामध्ये असेल तरच मी तुमची बाईट घेईन. पण त्यावरती तांब्याचं सरळ स्पष्ट मत आहे की असा पुरावा द्या, मी बैलगाडी शर्यतीतून मी माझा राजीनामा नाही, मी कधीही बैलगाडी क्षेत्रात दिसणार नाही. तांबे असा कुठच्याही आयोजकाला म्हणला नाही की बाबा माझी मी जर लाईव्हला यायचं असेल तर समालोचकामध्ये माझं नाव पाहिजे. तर जे कोणी तुमच्यापाशी पोचवलं असेल त्यांनी सरळ ठामपणे पुरावा द्यावा. उद्या तांबेला मी थांबवतो.
किरण बिसेनला बोला.
दहा दहा समालोचक होती.
हा
तात्या,
समालोचक
हा अजून पण काय, आणि ऐका
आयोजकांनी सांगितलं पाहिजे.
जे- ज्यांनी सांगितलं ना, तात्या होते, मोरे होते, विकास होते, किरण होता, रणजित होता, पप्पू होता, परत श्रीमंत होता, बबले होता, ही सगळी होती. ती आता किरण आहे की तिथं?
आज ऐका, त्याच्यानंतर पैलवान, त्याच्यानंतर माझ्या माझ्या घरी सगळ्या समालोचकांची काही वरिष्ठ मंडळींची बैठक झाली.
किरण बिसेनला
त्या बैठकीनंतर आम्ही तुम्हाला त्यावेळेला फोन केलेला, तुम्ही फोन काय रिसीव्ह केला नाही, झोपला होता तुम्ही. त्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी आणि पैलवानांनी जवळजवळ दीड तास दीड तास आम्ही तांबेशी चर्चा केली कॉन्फरन्स कॉलवरती. तांबेचं म्हणणं एकच होत होतं, मी आत्ता बाईट टाकतो की बाबा माझ्याकडून जर काय चूक झाली असेल तर मी संघटनेची आणि पैलवानांची माफी मागायला मी तयार आहे. तांबेचं कुठचंही त्याला त्यांनी दुसरं हे सांगितलं नाही, कारण दिलं नाही. पण त्याचं एकच मत होतं की मी आज माफी मागताना इतर ज्या समालोचकांनी पैलवानांना माझ्याबद्दल जे काही खोटं फॉरवर्ड केलं, मी नसताना तिथं उपस्थित नसताना, तर ते पण त्यांनी तिथं बाबा क्लिअर करावं की बाबा आम्ही पैलवानांना अशी दिली जी माहिती ती खोटी आहे माझ्या बाबतीत, बरोबर आहे. त्याच्यावरती जर अन्याय होत असेल तर त्यांनी बोलणं गरजेचंच होतं. आज त्याची काय, मी तर म्हणतो बरं का, ह्या विषयात पूर्ण झालेल्या विषयात जर का तांबेची काही चूक असेल तर सगळ्यात पहिल्यांदा समालोचक संघटनेची चूक आहे की समालोचक संघटनेने तांबेबद्दल खोटी माहिती पैलवानांना पुरवली आणि त्या आधारे पैलवानांनी तांबेला बाबा तू फक्त यूट्यूबच कर किंवा समालोचनच कर असंच असा फोन केला त्यावेळेला. तर सगळ्यात पहिल्यांदा की तांबे चुकीचा आहे हे ठरवण्याच्या अगोदर त्याच्या मागचं कारण काय बाबा, आणि जाहीर निषेधचा बॅनर हा तांबेने टाकलेला नाहीये. तांबेला मी स्वतः ज्या वेळेला माझा पैलवानांचा आणि समालोचकांचा फोन झाला त्यावेळेला दोन वाजून वीस मिनिटांनी मी तांबेला परत रिटर्न फोन केलाय आणि बाबा हा विषय सगळा इथं संपलेला आहे, तर त्याबद्दल त्यांनी संघटनेचे आभार मानलेले आहेत. पैलवान स्वतः म्हणले की बाबा एक नंबर काम झालं, माझ्यावर अन्याय झाला असता असं तसं, तो विषय तिथं थांबला होता. पण हा बॅनर तीन वाजून अठरा मिनिटांनी परत ग्रुपवरती पडला. हा का बॅनर तांबेनी टाकला नाही. त्याच्यानंतर मला पैलवानचा फोन आला, आप्पा परत सगळे मिटलेलं असताना बाबा जाहीर निषेधचा बॅनर कशासाठी टाकायचा. त्यावेळेला मी स्वतः तांबेला फोन केला, तांबे म्हणला आप्पा मी काय बॅनर टाकलाच नाही. तर म्हणलं त्यावेळेला मी तांबेला सांगितलेलं की तू त्या बॅनरच्या खाली बाबा तशी बाईट टाक की बाबा ह्या विषयावरती हा गैरसमजातून झालेला आहे, कोणी जाहीर निषेधचे वगैरे बॅनर फॉरवर्ड करू नका आणि हा विषय आता इथं थांबलेला आहे. त्याच्यानंतर पैलवानचा एक दुसऱ्या मिनिटाला तांबेला फोन केला, पैलवान जरा तांबेशी थोड्या वेगळ्या स्वरात बोलले, त्याच्यामुळे नंतर ते तांबेने फोन स्विच ऑफ करून टाकला. तो दुसऱ्याच दिवशी आमचा आणि त्याचा संपर्क झाला, तोपर्यंत तांबेचा आणि आमचा काही संपर्क झाला नाही. तर हा विषय सगळा म्हणजे जो माझ्यापाशी आहे, माझ्यापर्यंत माहिती आहे आणि पूर्णपणे हा विषय खरा हाच आहे. इतर कोणीही काही अफवा पसरवल्या असतील तर त्या अफवा म्हणून सोडून द्या आणि खरा विषय काय आहे तो समजून घ्यायचा पहिला प्रयत्न करा. धन्यवाद.